नमस्कार, मी स्वामिनी. स्वामिनी vlogsच्या आजच्या video मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. A very happy new year to you all. आणि नवीन वर्ष आहे त्यामुळे अर्थातच नवीन व्हिडिओज आणि खूप सारं नवीन कॉन्टेंट तुम्हाला swamini vlogs वरती आणि swamini kulkarni या माझ्या युट्यूब चॅनलवरती आता बघायला मिळणार आहे. अर्थात नवीन वर्ष आहे त्यामुळे सगळ्यांचे नवीन संकल्प, नवीन कल्पना आणि अर्थात आपला जो उत्साह असतो तो कुठलीही गोष्ट जेव्हा नवीन सुरू होत असते तेव्हा त्याची उत्सुकता, त्याची एक्साइटमेंट ही अर्थातच वेगळी असते. खूप काही काम, खूप काही नवीन गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर आपलं हे सगळं जे काम आहे तर ते सुरू राहतच, पण त्याच्यामधून थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी, थोडंसं खूप छान मन प्रसन्न ठेवण्यासाठी म्हणून जी गोष्ट लागते तर ती म्हणजे कला. आणि अर्थातच कलेशी रिलेटेड असणारे सगळे व्हिडिओज swamini vlogs या चॅनलवरती तुम्हाला नेहमीच बघायला मिळतात. आणि अर्थात संगीत, सगळी म्युझिक कव्हर्स आणि वेगवेगळी ओरिजिनल्स, नवीन कंपोजिशन्स या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर swamini kulkarni हे जे माझं युट्यूब चॅनल आहे त्या चॅनलवरती तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची गाणी नक्कीच ऐकायला मिळणार आहेत माझ्या आवाजात. त्यामुळे तुमच्या या नवीन वर्षाच्या संकल्पात swamini vlogs आणि swamini kulkarni या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. swamini vlogs या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या सिरीज मी घेऊन येत असते. काही टॉक शोज असतात, त्याचबरोबर काही vlogs असतात आणि कधी कधी मी आर्ट ट्युटोरियल्स देखील या चॅनलवरती अपलोड करत असते. काही दिवसांपूर्वी swamini vlogs या चॅनलवरती कम्युनिटी पोस्टमध्ये एक पोल पोस्ट केला होता आणि त्याच्यामध्ये मी विचारलं होतं तुम्हाला सगळ्यांना की तुम्हाला swamini vlogs या चॅनलवरती ड्रॉइंग ट्युटोरियल्स बघायला आवडतील का आर्ट आणि क्राफ्टच्या ट्युटोरियल्स बघायला आवडतील. तुमचा सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून मला खरंच खूप छान वाटलं आणि अर्थात आर्ट आणि क्राफ्ट या ऑप्शनला जास्त वोट्स मिळाले, त्यामुळे आर्ट आणि क्राफ्टचे व्हिडिओज तर swamini vlogs वरती मी घेऊन येणारच आहे. पण त्याचबरोबर काही काही ड्रॉइंग ट्युटोरियल्स सुद्धा मी पोस्ट करणार आहे, कारण की तुमचं एकदा ड्रॉइंग छान झालं की तुम्हाला आर्ट आणि क्राफ्टची कुठलीही वस्तू खूप सोप्या पद्धतीने तयार करू शकता. याचबरोबर ह्या ज्या सगळ्या ट्युटोरियल्स असणार आहेत किंवा तुम्ही हे जे व्हिडिओज बघता किंवा swamini kulkarniवरती जी तुम्ही गाणी ऐकता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पर्सनली शिकायच्या असतील तर अर्थात kalaatirth संगीत चित्रकला विद्यालय हे त्याचं एकमेव उत्तर आहे. पुण्यामध्ये आमचं हे विद्यालय आहे. तुम्ही जर पुण्यात असाल तर हे विद्यालय नक्कीच जॉईन करू शकता. आमचं kalaatirthचं फेसबुक पेज आहे, त्या फेसबुक पेजला तुम्हाला सगळे डिटेल्स नक्की मिळतील, त्याला नक्की व्हिजिट करा, तुम्ही ते पेज लाईक करा. आणि अर्थात kalaatirthचं आमचं युट्यूब चॅनल देखील आहे, तुम्ही तेही सगळं बघू शकता. आपले विद्यालयाचे खूप वेगवेगळे उपक्रम असतात. या सगळ्या गोष्टी video च्या मधनं तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात शिकणारच आहात, पण डिटेलमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल, तुम्हाला ड्रॉइंग शिकायचं असेल, तुम्हाला गाणं शिकायचं असेल तर kalaatirth नक्की जॉईन करा. कुठलीही शुभ कार्याची सुरुवात ही आपण ganpati ला वंदन करून करतो, तर अगदी तसंच आज दोन हजार चोवीसचा हा माझा पहिला video आहे, त्यामुळे आपण ganpati चं एक खूप छान असं lippan art करणार आहोत. त्यामुळे आता लगेचच हा video आपण सुरू करूया.
तर माझ्याकडे ही अशी लीफ पॅटर्नमध्ये एक वॉल डेकॉर फ्रेम होती आणि त्याच्यावरती आपण हे ganpati चं lippan art करणार आहोत आणि अर्थात त्यासाठी आपण हा मोल्डेड क्ले घेतलेला आहे. सगळ्यात आधी मी ग्लूनी ganpati चा आकार या डिरेक्टली पानावरती काढून घेणार आहे. शक्यतो lippan art करताना सगळ्यात सोपा आणि प्लेन लाईन असलेलं डिझाईन जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला हा जेव्हा क्ले तुम्ही पेस्ट करणार आहात तेव्हा तो सोपा जाणार आहे. जसं मी फेविकॉलने आत्ता ड्रॉ केलं त्याच्यावरतीच मी एक एक करून या लिप्पन आर्टची जी मी थिन लाईन तयार करून घेतलेली आहे तर ती मी पेस्ट करतेय.
त्याचबरोबर निसर्ग मनातला ही सिरीज सध्या चॅनलवरती सुरू आहे. kalaatirth भजनी मंडळाच्या विद्यार्थिनी निसर्गाबद्दल त्यांचं मनोगत आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करतायत.
त्यामुळे निसर्ग मनातला ही सिरीज जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. खूप वेगवेगळे विचार त्या सिरीजमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. ही जी संपूर्ण प्रोसेस आहे तर त्याला बऱ्यापैकी वेळ लागतो. पेस्ट झाल्यानंतर आणि वाळल्यानंतर मी याला व्हाईट ॲक्रॅलिक कलर दिलेला आहे संपूर्ण ganpati ला. ग्लिटर ट्यूब वापरून जसा शेप आहे त्याप्रमाणे तो संपूर्ण ganpati मी कलर केलेला आहे. व्हाईट कलर दिल्यानंतर तुम्हाला हवा असलेला रंग पण तुम्ही या संपूर्ण ganpati ला देऊ शकता. आपण lippan art करतोय त्यामुळे lippan art हे जेव्हा आपण आरसे कुठल्याही आर्टवर्कमध्ये ॲड करतो तेव्हाच ते खऱ्या अर्थाने पूर्ण होतं. आणि लीफ पॅटर्न आहे त्यामुळे पहिल्यांदा मी चौकोनी आकार घेतला आणि त्यानंतर लीफ शेपचेच दोन पॅटर्न्स घेतलेले आहेत राऊंडेड. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर, सोपा आणि कमी वेळात होणारा असा वॉल डेकॉर पीस आपण तयार केलेला आहे.
सो I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. video ला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा video जास्तीत जास्त शेअर करा आणि swamini vlogs या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या video मध्ये. Till then, bye bye.